आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्हा परिषदेअंतर्गत सुरू असलेल्या जीवनोन्नती अभियानांतर्गत अनेक बचत गटांच्या महिला या आता उद्योजिका व्हायला लागल्या आहेत. नुकत्याच झालेल्या वाशी येथील प्रदर्शनामध्ये 14 दिवसात पिठलं भाकरी आणि मांसाहार करून 10 लाखांचा व्यवसाय करणाऱ्या महिला देखील याच उमेद अभियानांतर्गत तयार झाल्या आहेत. बापरे, पिठलं भाकरी आणि मांसाहार जेवणाचा 14 दिवसात 10 लाखांचा व्यवसाय, हे शक्य करून दाखवलं आहे उमेद अभियानांतर्गत स्वावलंबी झालेल्या बचत गटांच्या महिलांनी.
3,000चे वापरत नाही. तुम्ही जर असं केलं ना तर तुम्हाला एक माझं मत असं आहे की एक तर 100 बिमाऱ्याला आडवं जावं लागत नाही, पांढऱ्या पेशा ते शुगर वगैरे.
सध्या जालन्यात सुरू असलेल्या जानकी महोत्सव 2025च्या प्रदर्शनात या महिलांनी आपली दुकाने थाटली आहेत. खरं तर आता या महिला बचत गटापुरत्या मर्यादित राहिल्या नाहीत, तर त्या उद्योजिका बनल्या आहेत आणि विमानवारी देखील करत आहेत. लवकरच एखाद्या कंपनीच्या संचालिका बनल्या तर नवल वाटायला नको. त्यामुळे त्यांना मागे ओढण्यापेक्षा पुढे जाण्यासाठीच प्रोत्साहन देणे योग्य राहील. दहावी नंतर पुढे काय? फक्त PFC classes.
महिला स्वयंसहायता गट, माझ्या ग्रामसंघाचे नाव आशा महिला ग्रामसंघ व माझ्या प्रभाग संघाचे नाव विचार मंच आहे. मी घनसावंगीहून आले आहे. माझ्या स्टॉलचा क्रमांक 18 आहे. माझा फरसाणचा व्यवसाय आहे. हे झाल्याच्या नंतर सगळ्या माझ्या स्टॉलला भेट द्या, व्हिजिट द्या. मी माझा अनुभव तुम्हाला सांगते. मी एक गृहिणीच होते, मी काहीच करीत नव्हते. 2015मध्ये आमच्या गावामध्ये वर्धिनीताई आल्या गट करायसाठी. मला तर घरातून अजिबात परवानगी नव्हती. जर घराच्या बाहेर जायचं तर सासऱ्याला, सासूला, नवऱ्याला विचारावं लागत होतं. आता मी इथं एकटी आलेली आहे. म्हणजे उमेद अभियानामुळे मी इतकी सक्षम झाले. मी मुंबईपर्यंत पण एकटी जाते, घरचे काहीच म्हणत नाहीत. माझा फरसाणचा व्यवसाय आहे. अगोदर छोटा होता, लहानच होता. आम्ही अगोदर चुलीवर याच्यावरच करीत होतो. पण मला सरांना काही योजना दिल्या, PMEP मधून मी फाईल केली. माझी 9 लाखाची फाईल झाली. तर आता मी मशिनी घेतल्या, तर सगळं मशीनवर चालू आहे. आणि उमेद अभियानामध्ये मी जसे आले तसे तुम्ही पण प्रत्येक योजनेचे सरनं सांगितले तसे फायदे घ्या, काही ना काहीतरी करा. योजना नुसती घेऊन घरात पैसे लावणं, योजनेचे पैसे घेणं, घरच्या माणसाला देणं, खर्चिणं, हप्तेवास भरायच्या टायमाला आपणच रडत बसतो. कारण बँकेवाले आपल्याला बोलते तर घरच्यांना बोलत नाही. तसं काही करू नका. योजनेचे फायदे घ्या आणि स्वतःच्या पायावर उभे राहा. प्रत्येक महिला काही ना काहीतरी करू शकते. प्रत्येक महिलेमध्ये जिद्द असती, जेवढी पुरुषात नसती तेवढी महिलेमध्ये असती. पण ती आपल्या अंगातली कला काढीत बाहेर काढत नाही, कारण ती भीती, ती काय म्हणीन, ही काय म्हणीन, पाहुणे रावणे काय म्हणते ना. पण आपल्या मनातली भीती काढून आपण स्वतः आपल्या स्वतःच्या पाया उभा राहून चार पैसे कमवले पाहिजेत.
नमस्कार माझा सगळ्यांना नमस्कार. मी तीर्थापुरीची आहे. माझी छोटीशी खानावळ आहे, ते बी घरगुती खानावळ आहे. मला ह्या उमेद अभियानामधून सगळ्यात अगोदर वाशीला पाठवलं, मुंबईला. मी तिथं जवळजवळ सलग 14 दिवसाचा सेल किती केला असेल बरं?
फक्त माझी पिठलं भाकरी होती आणि नॉनव्हेज पण होतं. मग नंतर तिथं आवड सगळ्यांनाच आवडलं की नाही, ह्या ताईंचं नॉनव्हेज खूप भारी आहे. तर जवळजवळ तब्बल 14 दिवसाचा सेल माझा 10 लाखाचा झाला. आणि तिथून नंतर मला उमेद अभियानाने नंतर नागपूरला पण पाठवलं, तिथंही 9 लाखाचा सेल झाला. तर मग असं सगळ्याच तुम्ही करू शकतात. आपल्याला बेसन भाकरी भाकरी तर सगळ्यांनाच येतात, दुसरा प्रोडक्ट नाही बनवता आला तरी काही नाही, फक्त स्वयंपाकाचाही आला तरी चालतोय. दही धपाटे मला तर बोलता येत नाही काही, स्वयंपाकात आहे फक्त हुशार. हां, तर मग आता खूप लांबून लांबून पण ऑर्डर येतात. जवळजवळ माझं पिठलं भाकरी पुरणपोळी अमेरिकेला पण गेली खायला, विमानाने गेली माझी पुरणपोळी माहिती आहे. आणि काय सांगायचं की ह्याच्या पुढे मला सगळ्यांनी प्रोत्साहन द्यावा आणि माझ्या पाठीशी राहावा आणि मला बाहेर पण पाठवावं.
खूप उमेदमुळं प्रगती होत आहे, तर तुम्ही पण करा काहीतरी. उमेदना खूप सुविधा दिलेल्या आहेत महिलांसाठी आणि आपण जर काहीतरी केलं ना तर दोन पैसे आपल्याला पण मिळतात आणि आपल्या घरासाठी पण मदत होते. आपण महिला खूप काही करू शकतो, पण थोडं लाजतो, त्याच्यामुळे आपण मागं आहोत. आपण लाजायचं नाही, हिमतीनं पुढे यायचं आहे, काहीतरी करायचं आहे आपल्याला, या हिमतीनं आपण करायचं आहे आणि एक व्यवसाय, छोटी फॅक्टरी कंपनी उभी करायची. आज माझी कंपनी माझ्या मुलाच्या नावाने चालवत आहे. मी रितेश देशमुख असं माझ्या कंपनीचं नाव आहे. माझ्या कंपनीत खूप प्रकारचे मसाले बनतात, चहा मसाला बनते, काळा मसाला बनते आणि येसोर पण बनत आहे. माझा येसोर खूप प्रसिद्ध आहे. आणि मला एवढं सांगायचं आहे, मी जशी आज इथं आलेली तशी तुम्ही पण उद्या इथे येऊ शकता.
भोकर, जिल्हा नांदेड. माझ्या समूहाचे नाव अनाभाऊ साठे व अंबिका दोन्ही नावाने आहे. मी आता ताई बोलत त्याच्या समोरचं काय मी बोलून जाईल. हां, तर माझा अनुभव असा आहे, आम्ही पण तुमच्यासारख्या म्हणजे साधारण महिला होतो. नंतर आम्ही बचत गटात आलो. बचत गटाच्या आल्याच्या नंतर आम्हाला हे कर्ज काय आहे हे पहिले काही माहीत नव्हते. जे आहे ते सावकारी करत होते माणसं असं होते. पण आम्हाला ज्यावेळेस कर्ज एखादी वेळेस भेटला आणि त्याचा जे आम्ही शेळी वगैरे घेऊन व्यवसाय सुरू केला, तेव्हा आम्हाला समजलं की बुवा आपण काही करू शकतो, कोणतीही मशीन घेऊ शकतो, काही पण करू शकतो. म्हणून आम्ही ना त्याच्या मागं लागलो, म्हणजे सर्व महिलांनी मिळून गटाचा व्यवसाय केला आणि त्या व्यवसायामधून आम्हाला असं समजलं की बा आपला व्यवसाय कोणता आणि कितपत आपल्याला लाभ भेटू शकते. मग आम्ही घरातलीच डाळ आणि घरातलीच हळद त्याला आम्ही साजरं असं जात्यावर वगैरे करून त्याची पॅकिंग करून बाजारात विकलो. जे आपण 50 ते 60 या 100मध्ये इकडे विकतो, तेच आपण छान प्रकारे पॅकिंग केली ना तर ते आपल्याला 200-250 रुपयाप्रमाणे विकत राहिलो होतं आमचं. म्हणजे त्यातून आम्हाला छान प्रगती आमची होत होती.
अंबड तालुका आहे का जागी? हाय, हॅलो हॅलो, सर्व ताईंना माझा नमस्कार. माझं नाव अयोध्या परमेश्वर मरकड, राहणार गोंदी, तालुका अंबड, जिल्हा जालना. सर्वांना माझी ओळख आहे, आपलाच तालुका आहे आणि मी कृषी लक्ष महिला फार्मा प्रोड्युसरची एक डायरेक्टर आहे. सरांनी बोलण्याची संधी दिली. सरांनी सांगितलं की काय अनुभव आहेत. आता इथल्या सगळ्या महिलांनी तुम्हाला अनुभव सांगितलेत की काय करायचं आहे काय नाही. आपण एक घरात बसलो, घरात असलं की भीती वाटती. आज इथं माझ्या गोंदीमधल्या इतर महिला आलेल्या आहेत, त्या बाहेर आल्या, त्यांना असं वाटलं की काहीतरी कुठंतरी आणलं आहे मॅडमनी. अगोदर बसून कुठंतरी 4 घंटे इथं बसायचं तिथं बसायचं, कंटाळा येतो. पण इथं आल्याच्या नंतर त्यांना एवढा उत्साह वाटला, त्यांनी घरून जेवणं नव्हते केले, इथं आल्यावर जेवणं पण नाही केले. त्यांनी पूर्ण स्टॉलला भेट दिली, कुठं काय कुठं काय. त्या म्हटलं मॅडम आता दुसऱ्या वेळेस ना आम्ही पण असे स्टॉल आणू, कोणी पिठली भाकर आपण जे घरी करतोय ना तेच करताय. आणि अंबड तालुक्यामध्ये आता जवळपास 3 कंपन्याची स्थापना झालेली आहे. आमची कृषी लक्ष आहे, एक ताडात गावची आहे धान्यराज आणि शहागडची पण क्रांती सूर्य आहे. मी एवढंच सांगते की सर आत्ताशी कुठं सुरुवात झालेली आहे कंपन्यांना, आता अजून भरपूर आम्हाला पुढं जायचं आहे. गेल्या वर्षी आम्ही दाभाडे सरांसोबत धान्यराज महिला कृषी फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या डायरेक्टर गीताताई आणि मी दिल्लीला गेलो होतो. आम्हाला तालुका अभियान व्यवस्थापक माननीय मंजित कदम सर, जिल्हा अभियान व्यवस्थापक शैलेश चौधरी सर आणि दाभाडे सर यांनी आम्हाला मुंबईला पाठवलं, याला दिल्लीला पाठवलं आणि तेही परत तिकडून येताना आम्ही विमानाने आलो. विमानाने आल्यावर असं वाटलं आपण कुठंतरी गेलो आणि ते पण फुकट फाकट 1 रुपया नाही करता. तर महिलांना एवढं सांगायचं आहे की दिल्लीपर्यंत जातो, आज शासन एवढं खर्च करतंय ना, हे फक्त आपल्यासाठी करतंय. काल माझ्या काही महिला म्हणल्या आपण इथं येऊन काय केलं मॅडम, पण आपण सगळं बघितलं ना तर आपला उत्साह येतो. काय करतोय, रोज तर शेतात जातो घरी येतो, शेतात जातो घरी येतो, कोण काय विचारतंय आपल्याला, कोणी काय काम केलं. आज सगळ्यांना घरी गेल्यावर सगळ्यांचे नवरे विचारणार आहे की तुम्ही काय केलं तिथं जाऊन. तर हे सांगायचं आहे की शासन आमच्यासाठी, आणि सगळे व्हिडिओ फोटो काढायचे, शासन आमच्यासाठी एवढा खर्च करतंय ना, आणि सगळ्या घरचे लोक म्हणत नाहीत की तुम्ही कुठं जा, पण आपण आता एवढं हे झालं घरच्या लोकांना विचारित नाहीये. कोण विचारतंय का घरच्या लोकांना? थोड्याफार महिला विचारित असते आणि इथून पुढं ते पण विचारायचं नाही. हे सगळं दाखवायचं त्यांना, अजिबात विचारायचं नाही. आपण एक सक्षम झालो, स्वतःच्या पायावर उभा राहिलो, कुठून चूल आणि मुलंच आपल्याला माहिती होतं ना. आज समोरची महिला जर एक बोलू शकते तर उद्या आपण पण बोलू शकतो. आणि दिल्लीला ज्यावेळेस गेलो आम्ही त्यावेळेस कोणाला अनुभव नसलेला फुकटची फुकट आलो आणि परत आमच्या 7 महिलांसाठी विमान 15 ते 20 मिनिटं उभं राहिलं होतं. दाभाडे सरांना विचारा, फक्त लखपती दिदींच्या महिलांसाठी येण्यासाठी विमान 15 मिनिटं उभं राहिलं होतं. सगळ्यांना हे माहिती झालं असेल. ही ताकद खास उमेद अभियानाची, हे सगळं महिलांनी लक्षात घ्या. घरात बसून काहीही नाही, जर कुठे पुढे आलात, जर इथं आलात तर इथली माहिती होईल, उद्या कुठे गेलात तर उद्या तिथली माहिती होईल. घरच्यांना हे सांगायचं, अजिबात कोणाला घाबरायचं नाही. आपण स्वतः बाहेर उभा आहेत ना, आपल्याला दोन शब्द येतात ना तर बोलायचे आणि नक्कीच उतरायचं. इथल्या सगळ्या महिलांचा, सगळ्या अंबड तालुक्याच्या सगळ्या महिलांनी या गोष्टीचा लाभ घ्यायचा आहे, बघायचा आहे. पुढच्या वर्षी सगळ्यात जास्त अंबड तालुक्याचे स्टॉल इथं राहतील अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद.
मैत्रिणींनो, मी तुमच्यासारखीच आहे. तसं पाहिलं तर मी तुमच्यापेक्षा थोडी वेगळी आहे, कारण की मी हँडिकॅप आहे, मी दिव्यांग आहे. मी सगळ्यांना तुम्हाला हेच सांगू इच्छिते का मी दिव्यांग असल्यानंतरसुद्धा व्यवसायामध्ये उतरण्याची म्हणजे मी उतरू शकते, तर तुम्ही का बरं नाही? तर तुम्हीसुद्धा हे पाऊल उचललं पाहिजे. मला व्यवसायच करायचा होता, कारण की नोकरी ही लोक आम्हाला देत नाही. मी हा गैरसमज नाही ठेवत. मला मनातून हे करायचं होतं की मी नोकरी करणार नाही, मला अजिबात कोणाच्या हाताखाली राबायचं नाही आहे. तो छोटा प्रोडक्ट असो की मोठा असो, मी छोट्यापासून स्टार्ट केली. माझा स्टॉल नंबर A31 म्हणजे 31 आहे. तुम्ही या माझ्या प्रोडक्टचा बघा कसं आहे काय आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी छोट्या प्रोडक्टपासून का होईना तुम्ही स्वतःचा व्यवसाय स्टार्ट करा. माझी अशी म्हणजे थोडं मला व्यवसायच करायचा होता, पण मला त्याचं योग्य प्रशिक्षण पाहिजे होतं. तर मी डायरेक्ट पुण्यापर्यंत गेली, कारण की मला योग्य मार्गदर्शन नव्हतं. पुण्यामध्ये जाऊन जेव्हा मी त्यांच्या संस्थेमध्ये, आमच्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्याच्यामध्ये जॉईन झाली, तर तिथून मला माहिती पडलं हळूहळू का सगळं काही आपापल्या जिल्ह्यामध्येच आहे. आपले MCT आहे, जिल्हा उद्योग केंद्र आहे, तिथं आपलं नाव नोंदणी करा. त्यांच्या अंतर्गत आपलं वेगवेगळं आपल्याला जो ज्याचं जे करायचं आहे, ज्याचा आपल्याला व्यवसाय करायचा आहे, त्याचं योग्य आधी प्रशिक्षण घ्या. प्रशिक्षण पण एकदम मुफ्त दिलं जातं.
तर तुमचा स्टॉलला नंबर लागणार नाही. परत मुलाकडनं मागून घेतला इथून जालन्यातून, लक्झरी टाकून दिला. मुलगा घरी येईपर्यंत परत 50 किलो गुळ गेला आमचा. 100 रुपये किलो गुळ लावला होता आम्ही. म्हणजे तो एक इतका उत्साह निर्माण झाला होता मनामध्ये की वारंवार वारंवार आपल्याला स्टॉल मिळावा ही एक उमेद मनामध्ये तयार झाली होती. आज 2 दिवसांनी आम्ही स्टॉलवर येऊ लागलो. आज सकाळी घरच्या मुलांनी काय सांगितलं मला, आमचं लग्न झाल्याच नंतर आमच्या बायकाला बचत गटात नावच टाकून दिलं नाही म्हणे आम्ही. <laughs> म्हणे का बरं? नाही म्हणे तू बाहेर गरम गरम करून द्यायला लागली, घरी चिडचिड करायला लागली. म्हणलं आता आपल्याला शांत व्हावं लागेल, कारण नाही तर आपलं बाहेर निघणं बंद होईल. पण काय आहे, ज्या महिला काहीतरी कमवतात त्या घरी काय सांगतात की मी चालली आहे, आणि घरच्यांना पण माहिती असतं दोन पैसे कमवण्याचा हिला एक छंद लागलाय चांगल्या गोष्टीचा. पण खरंच कोणी काहीच करत नाही ना, त्यांना वारंवार विचारावं लागतं, मी जाऊ का हो? मी जाऊ का हो? मी जाऊ का हो? विचारावं लागतं की नाही? फक्त रोज आपल्या आता काही जणांचं शेतात काम चालू आहे आणि तुमच्या आई शर्पीने सांगितलं आपल्याला जावं लागेल इकडं, 3 वेळेस त्यांना विचारावं लागतं की नाही? कारण त्यांना माहिती आहे रोज बुडून चाललेत. पण तुम्ही जर खरं तुमचा व्यवसाय चालू आहे आणि काहीतरी कमवत आहे, त्यांना काय कळणार आहे, यांच्या डोक्यामध्ये काहीतरी कल्पना तयार झालेली आहे दोन पैसे घरात लावण्याकरता माझी बायको तेवढी तत्पर झाली, बरोबर ना? मग त्याच्याकरता आपल्याला काय करावं लागेल, जे आपल्याला अभियानाने संधी दिलेली आहे त्या संधीचा सोनं करावं लागेल, लाभ घ्यावा लागेल.